के लिए
नमस्कार मित्रांनो, मी रत्ना रत्ना पवार मी तुमचं स्वागत करीत आहे.
मुसीबत
कशा आहात मग? सगळे चांगले आहात ना? चला मग आज हो का आपला स्वयंपाक झालेला आहे. इथं केलेली हो का हो का ही बटाट्याची भाजी केली. हो का असं मस्तपैकी बटाट्याची भाजी केली. हो का हो का इथं चपात्या पण झालेल्या आहेत आपल्या. आज मी तुम्हाला एक वस्तू घेतलेली तर ते मी तुम्हाला सांग दाखवणार आहे. तुम्हाला आवडेल का नाही ते तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही सगळ्याचीच उपयोगीची वस्तू आहे.
तेरे कहे से हो जाएगा? काय को नहीं होएगा? पुष्पा का फैसला मंदिर के पड़ताल से
तुम्ही म्हणता काय आहे काय नाही, पण हो का मी तुम्हाला दाखवते. खूप छान आणि खूप मस्त आहे. हो का ही मी अशी गाय घेतलेली आहे महालक्ष्मीसाठी. आमच्या इथं इकायला आलते. तर हो का ही बघा, ही पहा कशी आहे. हो का
ये आदमी कौन है सिद्धप्पा? इसे ना पैसों की परवाह है, ना पावर का खौफ।
कशी दिसते, छान आहे ना? तुम्ही सांगा मला कमेंट करून की छान आहे म्हणून. चला बाय.